त्याचप्रमाणे अन्न व नागरी पुरवठा विभाग. अध्यक्ष महोदय, राज्यात अनेक जिल्ह्यामध्ये रेशन दुकानात उशिरा धान्य पुरवठा होत असतात. तसेच ई पास मशीनमधील तांत्रिक अडचणीमुळे वेळोवेळी शिधापत्रिका धारकांचे धान्य रखडले जातात. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सुमारे चोवीस लाख शिधापत्रिका धारकांचे धान्य रखडले गेले. तसेच वरोरा तालुक्यातील स्वस्त धान्य दुकार दुकान दुकानदाराचे देखील खूप अडचणीचा सामना करावा लागतो. दोन हजार सत्तावीसपासून ऑनलाईन धान्य वाटप सुरू करण्यात आले, तेव्हा त्यांचे कमिशन दीडशे रुपये ठरवले होते. वेळोवेळी वेळोवेळी त्यात वाढ करून ठरविण्यात आले होते, परंतु सात वर्ष झाली त्यात कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आली नाही. त्यामुळे मी आपल्या सर्व धान्य दुकानदाराच्या वतीने आपल्याला विनंती करतो की त्यामध्ये वाढ करण्यात यावी.
धन्यवाद.
मी आपले मनापासून आभार व्यक्त करतो. आपण मला संधी दिली, धन्यवाद.
विश्वनाथ भोईर. विश्वनाथ भोईर.